आणि तिचा बाप तिला आणायला गेला. बाई सप्ताह बसला आपल्या गावात, इंदुरीकरचं कीर्तन आहे, चाल. ती म्हणली त्यांना विचारा, त्यांना अहो त्यांना विचारा. त्यांना म्हणजे नवरा. त्यांना तो म्हणला, मामा आपलं काय चालत या घरात, मी तर नववीपासून तुमच्या पुरीच्या शब्दाच्या पुढं नाही. माझ्या आईला इशारा, येईन बाई, येईन बाई, I I येईन बाई, येईन बाई, येईन बाई.